कबनूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षाच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम व महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षाच्या उमेदवारांना स्पष्ट पसंती दर्शवली. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे उमेदवार माननीय ॲडव्होकेट शरद पुंडलिक शिंदे, कबनूर पूर्व पंचायत समिती उमेदवार सौ अनुराधा बाळकृष्ण पाटील, तसेच कबनूर कोरोची पश्चिम पंचायत समिती उमेदवार श्री अशोकराव देवगोंडा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा पार पडला. यावेळी पंचायत समिती मतदारसंघातील मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. तसेच बाळासाहेब देशमुख, निहाल कलावंत, मिलिंद कोले यांची प्रमुख उपस्थिती होती. यासह आकाताई कांबळे, कोमल कुंभार, रेश्मा कांबळे, सुवर्णा कुंभार, मालन माने, माधुरी कांबळे, पपिताई कोरे व बाळकृष्ण पाटील, राहुल कांबळे, हुसेन मुजावर, अनिल पाटील, दगडू कुंभार, बबन इंगळे, कबीर हजारी, ॲडव्होकेट अभिजित कांबळे, बबलू कांबळे, राजू सुतार, मुजम्मिल मुजावर, सचिन कांबळे, जावेद मकानदार, सुहास कांबळे, संदीप कांबळे, जमीर जमादार आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यातून महिलांचा राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षाच्या उमेदवारांना वाढता पाठिंबा स्पष्ट दिसून आला.